थोड्याच दिवसात हे दिलेलं आहे पाटील. आता काम चालू आहे. थोड्याच अंतरावर स्कूलमध्ये साप आलेला आहे. शाळा आणि मळा. आहे का तर आज आपदा करायला पाहिजे नव्हती. मित्रांनो, शाळा बाहेर दिलेले आहे, काम चालू आहे. या साईडला पहिला फार्म हाऊस आहे. हा फार्म हाऊस आत्ता बांधायचं काम चालू आहे. व्हिडिओद्वारे इथलाच कॉल आहे. आम्ही कवट्याला चाललेलो तुम्ही आणि श्रद्धा, आणि लगेच कॉल पडलेला आहे स्कूलमधला. आमचं स्कूल आहे आणि स्कूलमधलाच पडलेला आहे, त्यामुळे कवट्याचं काम कॅन्सल करून आम्ही मधनंच आलो. आणि हे रेस्क्यू पहा, श्रद्धा माझ्यासोबत आहे, तो साप पकडेल. आणि मित्रांनो, हे जे फार्म हाऊस आहे हे अजून तयार झालेलं नाही, याचं पत्र उडून गेलं आहे मागलं. आणि हा मळा आहे माझा, हा पहिला फार्म हाऊस. आणि शाळेचं अजून कंपाऊंडचं काम चालू आहे. शाळेमध्येच साप आलाय. आज 1 तारीख आहे जूनची, आज चालू झालेलं आहे. सुतार मावशी कुठं तर बाहेर गेलेले आहे. मला वाटलं आणि पाऊस आला डबकं भरतंय का काय. हा गेलं पावसाचं जरा जरा मध्ये रे वाट येत या. साप आलाय हो शाळेत बाथरूममध्ये. कसलाय आता काय माहीत. चल पण कुठनं जाय, इथनं मधनं जाया. घेवड्याच्या बॅगा मित्रांनो बाहेर पडलेल्या आहेत, त्या नेऊन आत टाकायच्या आहेत. पिल्ल्या महाबळेश्वरला गेलंय. मार उडी, पळ पळ. या या, बघणार आहे का मॅडम? थांब ग श्रद्धा, मॅडम येऊन. रॉकेश भाऊ, एवढ्या दिवस पोपट मामाला सोबत ठेवून काय फायदा नाही. साप आला तर त्यानं पकडायला पाहिजे होता. काय चाललंय साहेब? ॲडमिशनला? हां हां.
मॅडम बघणार आहे काय? बघ, हिने आबरू घालवली आपली एवढ्या दिवस जवळ असून. पोप्या, तुम्हाला तेवढा साप धरता तू आणि राकेश भाऊन धरायलाच पाहिजे होता. हा, आणि मित्रांनो, पोपट मामा पण इथंच आहे आणि राकेश भाऊ पण इथंच आहे. आणि साप आलाय आणि कामगार आहेत इथं, मळा आहे आणि लेडीज टॉयलेटमध्ये. कुणीकडल्या बाजूला आहे? मोठा आहे का राकेश भाऊ? हा, धाम धरची लागा नाही तुम्ही न पोप्या. हा.
बायका पळून आल्या बाहेर.
चला.
धामण झाली श्रद्धा.
हे पोप्या असा नुसताच बिनकामाचा आहे. रोज साप धरायला येऊन काय फायदा नाही. येते का हाताला? काय यायला लागतंय? राकेश, या राकेश भाऊ जवळ.
बहुतेक ते जवळ अडकल्या काय मग? उशीर नाही त्याला निघाई येणार त्या.
हम्म.
अडकल्या काय?
श्रद्धा, पलीकडे जाऊन बघ.
पलीकडे कुठं राकेश मामा म्हणते?
हेच की तुझं हो की वर. नाही. बाहेर बाहेर बाहेर, मागं बघ बरं, मागं मागं बघ बरं.
श्रद्धा, पाठीमागं बघ.
आम्ही तर शाळेत दोन नाग पकडलं होतं. ती संजय माळे मेलेलं तासगावचं.
हा.
त्याचं लय वाईट झालं व्हिडिओ.
तिने दोन नाग पकडले बापू शाळेचं.
मित्रांनो, शाळेमध्ये चाललेला आहे हा.
तुम्ही पकडलाय?
सर्प मित्रच आहे ना.
तर कटवणे आणता का? हा.
काय तर असं गदासारखं नाही, थोडं उचल.
कटवणे आहे की आणा बारकी, नुसती उचलाय आपल्या उचलाय पाहिजे आपल्याला.
कसलं खतरनाक अडकलंय.
अहो, त्या अडकले मग तिला मग आता निघायची ना बाहेर, व्हायची ना.
हा, नाही गेला असतं पळून.
हा, उशीर गेला असतं.
अडकलं.
मी चाललो होतो बँकेत राकेश भाऊ. तिकडं पण असं टोचवायला काही नाही का पलीकडं?
आता काय करू, हे फक्त कवर हे असं करून उचलू.
उचलू आणि बाजूला घेऊ.
काय झालंय आता हे परशी आणि उचललं कसं युजो भाऊ, ह्याच्यावर हे आहे.
काय टाके काय?
टाके ना, बांधकाम आहे वर.
बांधकाम आहे का?
होय.
खाल्ला काय बघून बसले मला खाल्ला.
नाही, काय झालंय, कोपरा आहे आणि असं इकडं आलाय असा हे कोपरा हाटलाय नाही, येतो इकडं वरून. कोपरा जरा पुढे येतो. जरा उचलून उचलून बघा.
ये श्रद्धा.
हळू हा.
सापाला
जरा इजून तिकडे टाकला.
हा, बरोबर. राकेश भाऊचं डोकं चाललं. राकेश भावाने कुठं अडकतंय. हा? होय राकेश भाऊ.
आता ती अशीच अशीच त्या भीतीवर आले इजू वडा नाही, जाऊ दे काय.
जरा राकेश भाऊ उचलतोय का बघा इथं जरा.
हा, हिला काय उचलतो त्याच्यावर नाही परशी आहे.
जरा जरा उगाच जरा नॉर्मल थोडंच फक्त. जरा हा हा जरा हा सोडू नका खाली. हा थांबा हा, थांबा हा.
बरं.
मित्रांनो, हा धामण साप येतोय, बिनविषारी सर्प आहे. याच्यापासून कोणालाही धोका नाही आहे आणि हा साप जरी मानवी व्यवस्थेत आला तर चावला तर कोणालाही धोका नाही. आज पोपट मामा इथंच होता आणि त्याला काढता आला नाही, तो अडकलेला होता. चला, कशात काय करूया ना, सोडूया. आणि मित्रांनो, तुम्हाला राकेश भाऊ सगळ्यांना लक्षात येतंय बिनविषारी साप आहे. तुम्हाला पण अण्णा लक्षात आलं आणि याच्यापासून कोणालाही धोका नाही. मग राकेश भाऊ धरला काय, तूच भेट राहीस. हा तूच भेट राहीस. धरला ही राकेश भाऊन आणि उगा आम्हाला बोलवलं काढायला. चला.
आता अडकलं म्हणून. ए, पोपडा नाही.
आणि मित्रांनो, इथंच मळा आहे. चला श्रद्धा, चला इकडे आम्ही घालतो, सोडतो तो ते राहून दे.
हो, हो. या.
लोकांना कसं आहे, विषारी साप असेल तर कळणं गरजेचं आहे.
दोन नाग पकडलं होतं.
नमस्ते साहेब. आलतो बाथरूम मध्ये साप अडकला होता तिथं, त्याला बाहेरच निघता येईना सर. धामण साप आहे, बिनविषारी. काय करायचं, लांब नेऊन द्यायचं सोडून.
मुलगी चांगलीच झाली, परवा नागाचं पण बघितलं.
हा, चांगली पकडतो, फुल तयारीची झाल्या. हा, बाथरूम मध्ये, वॉशरूम मध्ये होता. धामण आहे, बिनविषारी होता.
धामी नाही सर.
धामी नाही, त्याच्यापासून काय धोका नाही त्या सापापासून. नको नको, चला वर पॅक करून जाऊन त्याला दंडुबावर तर मला आहेत. आणि मित्रांनो, शाळेचं पत्र उडून आलेलं होतं, तुम्हाला मी दाखवलं. चला, घेवड्याच्या बॅगा घ्यायच्या तिकडं चला. आणि स्कूल आज 1 जून आहे चालू, त्यामुळं आज शाळा. पत्र आज झाकताय, आज झाकताय, उद्या काय आमचं पण गेलं उडून सगळं वरलं वर मारलं तर ह्या दोन्ही संघच गेली उडून. हा, येतंय का त्यातनं? ये त्यातनं बॅगा घेऊन गेलं पाहिजे. आलीस काय? आणि हे आत्ता शेत घेतलेलं आहे, अजून याची सुरुवात पण मित्रांनो केलेली नाही आहे. घेवडा तोडायला चालू आहे, घेवड्याला दर पण चांगला आहे. पिल्ले आज गेलेला आहे. ओ मावशी, साप बघणार आहे काय? बॅगा झाल्यात बघा, 1 2 3 4. आता धरला शाळेमध्ये. होय होय राकेश भाऊ, लांब नेऊन सोडतो, इथं नको साप. नेऊया बॅग आपण. हा, साप वर जाऊन तू.
हा छोटासा धामण साप आहे आणि इथं मळा आहे आमच्या इथं आणि आनंदसागर स्कूल आहे इथं, त्याच्या म्हणजे वॉशरूममध्ये वरती अडकलेलं, त्याच्यामुळे रेस्क्यू केलेलं आहे. आणि याला म्हणजे इथं स्कूलमध्ये भरपूर मुलं असतात, त्याच्यामुळे इथं काय याला रिलीज नाही करणार, जरी बिनविषारी असला तरी.
आणि हे आमच्या बायका पण दंगा करतात, असला साप जरी सोडला तर घेवडा तोडणार नाही, बरोबर बेणार का सोडू इथे घेवड्यात आहे का भेटते त्या. आणि आत्ता शाळेत धरला इथं स्कूलमध्ये, इथं आपल्या स्कूलमध्येच धरला ना. पोरगी धरते की. आता आम्ही बॅगा नेऊन वर ठेवतो आणि ऑफ कर.
वरती साप ठेवतो जातो ना वरती, याला व्यवस्थित पकडलेला अडकला होता त्याच्यामुळं.
हा ठेवतो. शाळेची मुलं आहेत तिथं, बायका काम करते, भीतीपोटी हा नेऊन लांब सोडला जाईल त्याच्या अधिवासात. आणि आमच्या इथंच पकडल्यामुळं बॅग फेक काहीच नाही आमच्याकडे, कोणच आम्हाला काय देणार नाही, है नाही. हां, आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा.
तुम्ही येऊ बघितला असता तर पळून गेला असता तसा.
इरुळ वेगळा आणि धामण वेगळा.
इरुळ वेगळा, धामण वेगळा, तस्कर वेगळा.
धामे नाही म्हणून नाही नाही चावला असतो.
चावतोय कशाला मावशी?
नाही, धामे नाही म्हणून नाही राहिलं. साप असतं तर चावला असतं.
हं?
मी वतायचं होतं की.
घे व्हिडिओ.